बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटनाला उपस्थित असलेले आपल्या Maharashtra चं भूषण व नाशिक जिल्ह्याचं भूषण आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार, अन्न व नागरी पुरवठा मंत्री आमचं सर्वांचं भूषण भुजबळ साहेब, आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आणि समृद्धी महामार्गाच्या खात्याचे मंत्री भुसे साहेब, हे माजी आमदार झोले साहेब, माजी आमदार गांगड बाबा, माजी आमदार मेंगाळ साहेब, कैलास जाधव साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व पदाधिकारी, समोर बसलेले आमच्या स्थानिक शेतकरी बंधू आणि भगिनी, समृद्धी महामार्गाचा तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे.
घोटीवरून किंग आहे. त्याला म्हणलं घोटीवरून जायचंय.
परंतु माझी विनंती आहे की गेल्या चार वर्षापासून या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये समृद्धीला लागून काही शेतकऱ्यांचे काही पाईपाचे नुकसानी झाली असतील, रस्त्याचे झाले असतील, घरांची काही पडझड आली असेल, दादा मी चार वेळ दोन वेळेस या ठिकाणी लक्षवेधी लावूनही सुद्धा शेतकऱ्यांची नुकसान, बरीच शेतीची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे, पाईपांची नुकसान, विहिरींची नुकसान झालेली आहे, घराची पडझड झालेली आहे. परंतु समृद्धी महामार्गाचे लोक या ठिकाणी अधिकारी कॉन्ट्रॅक्टर फक्त हो हो म्हणता, पुढे काहीच करत नाही. आता रस्ता चालू झाला आणि टोल नाक्याच्या बाबतीमध्ये चार दिवसापूर्वी या ठिकाणी त्यांची काही मुलाखत घेतली, स्थानिक आमच्या या ठिकाणी कार्यकर्त्यांनी ते थांबवलं. पण माझी विनंती आहे की या ठिकाणी इगतपुरी तालुक्यात जवळजवळ सत्तर टक्के Maharashtra इगतपुरीच्या पाण्यावर या ठिकाणी अवलंबून आहे. मराठवाडा असेल, मुंबई असेल, ठाणा असेल, आता शहापूरला सुद्धा पाणी नेलेलं आहे. मात्र आम्ही फक्त पाणी देतोय, आम्हाला स्थानिकाला नोकऱ्या नाही. माझी विनंती, या टोल नाक्यावर हे काही समृद्धीला लागून जे चार पाच गावं गेलेले त्यांना स्थानिकांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी सामावून घ्यावं आणि त्यांना त्या ठिकाणी काम द्यावं अशी माझी विनंती आहे. टोल नाक्यासुद्धा तर स्थानिक आम्ही आम्ही सुद्धा सक्षम आहे. आमच्या काही आता ज्ञानेश्वर बाबा असतील, बरेच या ठिकाणी टोल नाका चालवणारे माणसं आहे. असं जर आम्हाला स्थानिकाला दिलं तर कुठेतरी आम्हाला दिलासा मिळेल. म्हणून माझी विनंती आहे, टोल नाका असेल, टोल नाक्यावर आणणारे जे काही माणसं असतील ते सुद्धा मग आहेत ना, आम्ही स्थानिक माणसं घ्यायला तयार आहे ना साहेब. टोल नाक्याला जे चालवणाऱ्यासाठी स्थानिक माणसं या ठिकाणी घ्यायला तर स्थानिकाला तिथं द्यावा अशीच माझी विनंती आहे. दादा दोनच मिनटं दोनच मिनटं बोलतो. पाण्याच्या बाबतीमध्ये दादा त्या दिवशी डीपीडीसी मध्ये झालं, मला मतदारसंघामध्ये फिरून देते नाही. पाणी बंद केलं पाहिजे, सगळं पाणी मराठवाड्यात चाललेलं आहे. म्हणजे पाणी उशाशी तोंड अशी परिस्थिती झालं आहे. आमचा घसा कोरडा पडतो, पाणी मिळत नाही इथं. जास्त काही बोलत नाही, वेळ घेत नाही, पण ताबडतोब पाणी बंद करावं नाही तर आम्ही चार दिवसांनी आचारसंहितेच्या आत उपोषणाचं पत्र आपल्याला थोड्या दिवस थोड्याच वेळात येतोय. जर पाणी आजच्या आज बंद नाही केलं तर आता चार तारखेला पाच तारखेला मी उपोषणाला बसेल अशी विनंती करतो. आम्हाला बोलावलं, आमचा सन्मान केला त्याबद्दल मनापासून व्यासपीठावरच्या सर्व नेत्यांचं, पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो, मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो. त्याच्यात थोडंसं विनंती करतो का आमचा स्थानिकांचा विचार व्हावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय जय Maharashtra.